Welcome to my channel C A Vinod Chikane. आज आपण बघणार आहोत Business साठी लागणारे डॉक्युमेंट. इंडियामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला ठेवावे लागतात, कारण बऱ्याचदा असं होतं की अरे मी Business तर चालू केला पण मी कोणते कोणते डॉक्युमेंट असले पाहिजे माझ्याकडे हेच नाही मला माहिती, कोणते कोणते सर्टिफिकेट असले पाहिजे हेच नाही मला माहिती. तर आता आपण याच्यावरती क्लॅरिटी समजून घेऊया की नक्की मला कोणते कोणते डॉक्युमेंट मेंटेन करावे लागतील. तर आपल्याला बेसिक डॉक्युमेंट तर सगळीकडे असतात, तेच आपल्याला मेंटेन करायचे, फक्त ते अपडेटेड असले पाहिजे. तुमचं आधार कार्ड स्वतःचं, पॅन कार्ड, तुमचा passport size photo, mobile number mandatory आहे तो सगळीकडे, आणि email I D. Email I D आणि मोबाईल नंबरवरती आता ओ टी पी येतात. नवीन सिस्टम चालू झाली आहे, म्हणजे सायबर सिक्युरिटीच्या हिशोबाने किंवा के वाय सीच्या हिशोबाने की तुम्ही अपडेटेड असावं, तुमच्या mobile number, email I D प्रत्येक वेळी ओ टी पी येतात, त्यामुळे ते तुमचे अपडेटेड असले पाहिजे. मग ईमेल I D तुम्ही जो बनवाल ना तो तुमच्या Business साठी असा बनवा ना की तुमच्या Businessचं नाव त्या ईमेलमधून मेन्शन व्हायला पाहिजे. काही जण काय करतात, एक्झाम्पल माझा एक्स वाय झेड Business आहे तर X Y Z one two three at the Gmail dot com, मग वन टू थ्री ते बाय डिफॉल्ट जीमेलमधून येतं तेच घेतात. त्यापेक्षा मग तुम्ही एक्स वाय झेडच बनवा, किंवा असं होत नसेल तुमचा इन्कॉर्पोरेशन इयर वगैरे असं काहीतरी बनवून एक व्यवस्थित ईमेल I D बनवू शकता तुम्ही, आणि तोच ईमेल I D तुम्ही फ्युचर यूजसाठी आणि तुमचा मोबाईल नंबर वापरू शकता. म्हणजे फ्युचर ट्रान्झॅक्शन सगळे त्याच्यावरती करायचे. हां, आता हे झाले तुमचे के वाय सी बेसिक डॉक्युमेंट. त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये तुमचं लाईट बिल पाहिजे, प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट पाहिजे, रेंट ॲग्रीमेंट पाहिजे आणि ओनरकडून एन ओ सी भाड्याच्या जागेसाठी. ओके, आता या चार डॉक्युमेंटवरती थोडासा अभ्यास करू आपण. म्हणजे सपोज जर तुमची स्वतःची जागा असेल, स्वतःचा Business असेल, स्वतःच्या प्रॉपर्टीवर तुम्ही Business करताय, मालकीच्या Business प्रॉपर्टीवर, तर त्या प्रॉपर्टीचा इंडेक्स टू म्हणजे स्वतःचं sale purchase agreement, sale agreement तेच आणि एनओसीची गरज नाही. हां, पण जर याच्यामध्ये तुमच्याकडे तुमची जी प्रॉपर्टी परचेस केली त्याच्यामध्ये को ॲप्लिकंट असेल तर त्या को ओनरची एनओसी असणं गरजेचं आहे. म्हणजेच दोन गोष्टी, जर स्वतःची जागा असेल तर इंडेक्स टू आणि को ओनरची एनओसी, आणि जर रेंटेड असेल तर रेंट ॲग्रीमेंट आणि प्रॉपर्टी ओनरची एनओसी. दोन गोष्टी क्लिअर झालं. म्हणजे लाईट बिल आणि प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट तर असणारच आहे, रेंटेड असो किंवा ओनरशिपमध्ये असो. पण जर रेंटेड असेल तर रेंट ॲग्रीमेंट आणि एनओसी. रेंट ॲग्रीमेंटमध्ये पण दोन गोष्टी येतात, एक नोटरीवाला ॲग्रीमेंट लोक बनवतात आणि काही जण रजिस्टरवाले करतात. तर आपण रेकमेंडेड करूया की रजिस्टर ॲग्रीमेंटच बनवायचं, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम होणार नाही किंवा आपल्याला फाईट करणं किंवा काही गोष्टी असतील, लिगल कंप्लायन्स असतील त्या फॉलो होतील. आणि जर स्वतःची जागा असेल तर स्वतःची प्रॉपर्टी असेल तर तुम्हाला इंडेक्स टू पूर्ण सेल ॲग्रीमेंट आणि को ॲप्लिकंट त्याच्या ओनरशिपच्या जागेमध्ये असेल तर को ॲप्लिकंटची एनओसी लागेल ओनरची.
ओके, आता हे झाले बेसिक डॉक्युमेंट ॲड्रेस प्रूफसाठी आणि बेसिक डॉक्युमेंट तुमच्या बिझनेससाठी लागणारे, हे तर सगळ्यांकडे असतातच. मेन पॉईंटवर आपण येऊया. बिझनेस तीन व्हर्टिकलमध्ये होतं असं पकडून चालू आपण. एक प्रोप्रायटरशिप किंवा मी एकटा बिझनेस करतो म्हणजे प्रोप्रायटरशिप झालं, पार्टनरशिप मी सोबत कोणाला तरी घेऊन बिझनेस करतो पार्टनरशिप, किंवा मग L L P private limited. Normal ह्या ह्या लाईनवरच बिझनेस होतात. तर एक एक समजून घेऊया आपण. प्रोप्रायटरशिपमध्ये तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट असले पाहिजे? तर तुमच्याकडे शॉप ॲक्ट लायसन म्हणजे गुमास्ता असलं पाहिजे, तुमचं एक current account current bank account statement असलं पाहिजे, तुमच्याकडे जीएसटी रजिस्ट्रेशन जर लागू होत असेल तर. जीएसटी रजिस्ट्रेशन कधी लागू होतो? त्याचे लिमिट्स आहेत वीस लाख, चाळीस लाख. त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत जीएसटी लिमिट्समध्ये, त्याच्यावर बघूया. पण सध्या आपण बेसिक रजिस्ट्रेशन समजून घेऊया. जर सर्व्हिस इंडस्ट्री असेल तर जीएसटी वीस लाखाची लिमिट आहे, वीस लाखाचा टर्नओव्हर झाला तर तुम्हाला जीएसटी मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी घ्यावा लागेल. आणि ट्रेडिंगमध्ये जर से चाळीस लाखाच्या वरती बिझनेस झाला, सेल झाला, टर्नओव्हर झाला तर तुम्हाला जीएसटी नंबर घ्यावा लागेल. उद्यम रजिस्ट्रेशन कंपल्सरी म्हणजे तुमच्याकडे चार गोष्टी असणं गरजेचं आहे, त्यातल्या तीन गोष्टी कंपल्सरी आहेत, गुमास्ता, उद्यम आणि बँक अकाउंट. जीएसटी तुम्हाला ऍप्लिकेबल असेल तर. हा झाला प्रोप्रायटरशिपमध्ये. पण मी समजा जर पार्टनरशिपमध्ये बिझनेस करत असेल तर या चारही पण डॉक्युमेंट मला लागतील, प्लस एक्स्ट्रा अजून मला दोन गोष्टी लागतील, एक पार्टनरशिप डीड आणि पार्टनरशिपचं पॅन कार्ड. कारण त्याशिवाय पुढचे डॉक्युमेंट होणारच नाही. तुम्हाला पहिला काय करावं लागेल, पहिली पार्टनरशिप डीड बनवावी लागेल, मग पॅन कार्ड बनवावं लागेल आणि मग पुन्हा सगळे हे वरचे डॉक्युमेंट जे प्रोप्रायटरशिपला लागू होतात ते. ठीक आहे. त्यानंतर प्रायव्हेट लिमिटेड आणि एल एल पी असेल तर पुन्हा तेच सगळे वरचे डॉक्युमेंट बेसिक लागतात, ते केवायसी ॲड्रेस प्रूफसाठी प्रोप्रायटरशिपला लागतात ते. फक्त पार्टनरशिपच्या बदल्यात इथे एल एल पी आली आणि प्रायव्हेट लिमिटेड आलं तर प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सगळ्या डायरेक्टरचे पॅन कार्ड लागणार, पार्टनरशिप डीडमध्ये पण सगळ्या पार्टनरचे पॅन पॅन कार्ड लागणार, तसंच एल एल पी मध्ये पण सगळ्या पार्टनरचे पॅन कार्ड लागणार. ॲड्रेस प्रूफमध्ये तर जे आपण मगाशी वरती बघितलं तेच. हा, प्लस एल एल पी किंवा प्रायव्हेट लिमिटेड असेल ना तर आपल्याला एक डिजिटल सिग्नेचर पण दोन्ही डायरेक्टरच्या किंवा दोन्ही पार्टनरच्या बनवाव्या लागतात. आणि इन्कॉर्पोरेशन सर्टिफिकेट असतं ते तर तुम्हाला येणारच रजिस्ट्रेशन केल्यावरती. एम ओ ए ओ ए जेव्हा कंपनी फॉर्म करतो तेव्हा मिळतं आपल्याला. आता ओके, हे झालं प्रायव्हेट लिमिटेड आणि एल एल पी साठी. म्हणजे तुम्हाला काय झालं पुन्हा एकदा रिवाईज करूया. शॉप ॲक्ट, उद्यम आणि करंट अकाउंट हे तर सगळ्यामध्येच लागणार आहे. जीएसटी लागू असेल तर घ्यायचं आहे, झालं. पार्टनरशिपमध्ये आलो तर पार्टनरशिप डीड आणि पार्टनरशिपचं पॅन कार्ड आणि मग पुन्हा प्रोप्रायटरला लागणारे सगळे डॉक्युमेंट. आणि एल एल पी आणि प्रायव्हेट लिमिटेडमध्ये जर बघितलं तर वरती लागणारे सगळे डॉक्युमेंट प्लस इकडे सगळ्या डायरेक्टरचे आणि पार्टनरचे पॅन नंबर लागतील, त्यांचे सगळ्यांचे प्रूफ लागतील आणि डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट बनवावे लागेल. इन्कॉर्पोरेशन सर्टिफिकेट तर रजिस्ट्रेशनच्या टाइमला मिळणारच आहे, ए ओ ए एम ओ ए पण आपल्याला तेव्हाच मिळणार आहे. हे झाले बेसिक डॉक्युमेंट जे लागणारच आहेत. त्याच्याशिवाय अजून एक्स्ट्रा डॉक्युमेंट लागतात जर तुम्हाला ऍप्लिकेबल असतील तर, किंवा प्रत्येक बिझनेस कॅटेगरीला डिपेंड की तुमच्या बिझनेसला तो डॉक्युमेंट लागणार आहे की नाही लागणार आहे.
जसं professional tax certificate, P T R C, P T C हे प्रत्येक बिझनेसलाच लागेल असं नाही. जर तुमच्याकडे एम्प्लॉई एम्प्लॉई असतील ज्यांचा तुम्ही प्रोफेशनल टॅक्स कट करणार असेल तर ते लागणार आहे आपल्याला. आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड एक्झाम्पल जसं आहे, जर जे लोक इम्पोर्ट करतात, एक्सपोर्ट करतात, त्यांना हा लागतो लागतो. ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन, तुमचं तुमचं जर सिक्युअर करायचं असेल तुम्हाला ट्रेडमार्क जसं किंवा लोगो किंवा नाव किंवा नेचर ते बिझनेसचं जर तुम्हाला जर सिक्युअर करायचं असेल तर ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं. अशा अदर डॉक्युमेंट्स राहिले. म्हणजे फायनली काय, आता तुम्हाला कन्फ्युजन नाही व्हायला पाहिजे पुन्हा फ्युचरमध्ये. बेसिक केवायसी डॉक्युमेंट परत एकदा रिवाईज करू. Basic K Y C document: PAN card, Aadhaar card, mobile number, email I D, light bill, address प्रूफमध्ये light bill आणि प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट, आणि रेंटेड असेल तर rent agreement, N O C, ownership असेल तर इंडेक्स टू सेल अग्रीमेंट आणि एनओसी को अप्लिकंट असेल तर. Business तीन व्हर्टिकलमध्ये चालतोय, तर Business तीन व्हर्टिकलमध्ये चालताना समजून चालू आपण प्रोप्रायटरशिप, पार्टनरशिप फर्म आणि L L P private limited company. प्रोप्रायटरशिपमध्ये shop act, current account, Udyam licence आणि जीएसटी रजिस्ट्रेशन अप्लिकेबल असेल तर ह्या चार गोष्टी पाहिजेत. पार्टनरशिपमध्ये वरचे प्रोप्रायटरला ते सगळे applicable plus partnership deed, PAN card. आणि एल एल पी मध्ये पॅन कार्ड सगळ्या डायरेक्टरचे, सगळ्या पार्टनरचे, प्रायव्हेट लिमिटेडला आणि एल एल पीला, address proof, digital signature certificate आणि incorporation certificate. M O A, N O C तर आपल्याला ते एम ओ ए आणि ए ओ ए तर आपल्याला मिळणारच आहे. ठीक आहे. आणि अदर डॉक्युमेंट तुमच्या बिझनेसला जे रिक्वायर असतील तर हे तुम्हाला बेसिक डॉक्युमेंट झाले. पण तुम्ही Business चालू करत असाल तेव्हा तुमच्या सी एचा किंवा टॅक्स कन्सल्टंट, तुम्ही टॅक्स एक्सपर्ट ॲडवायझर कोणी तुमचा असेल त्यांच्याकडून सल्ला घ्या की तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट ॲप्लिकेबल आहेत आणि ते काढून तुमच्यासोबत ठेवा, जेणेकरून तुमचा कोणताही नॉन कंप्लायन्स होणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण Business संदर्भातच बनवूया. Business रिलेटेड टॅब टॅबमध्ये जाऊन तुम्हाला Business बद्दल काय काय क्वेरीज असतील तर तुम्ही त्या कमेंटमध्ये पोस्ट करा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया. आपण आपण या चॅनलवर अशा लिस्ट प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. त्या प्लेलिस्टमध्ये बिझनेसवाली लिस्टमध्ये तुम्हाला ही व्हिडिओ मिळेल आणि अशाच याच्या रिलेटेड ज्या बिझनेसमध्ये लागतात लागणाऱ्या गोष्टी किंवा बिझनेसमध्ये ज्या गोष्टी हव्या आहेत आपल्याला किंवा Business कसा करायचा, बिझनेसच्या ट्रिक्स, बिझनेसचे ग्लिच, बिझनेसचे ॲडव्हान्टेजेस, फायदे, फंड कसा वापरायचा, फंड विड्रॉ कधी करायचा, किती करायचा, म्हणजे जे बिझनेसला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला Business टॅबमध्ये मिळतील. तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. Thank you. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.